नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या नवरात्र सुरू झालेलं आहे आणि उपवासाचे पदार्थांचे सर्वीकडेच रेलचेल आहे. तर मी तुमच्यासाठी आणखी एक रेसिपी आणली आहे, ती बनवून तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता. झटपट बनते आणि सर्वांनाच आवडेल. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घेतले. इकडे आपले दूध तापत आहे तोपर्यंत मी बारीकवाला अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेणार आहे. तुमच्याकडे हा नसेल तर मोठावाला साबुदाणा घ्यायचा, जो आपण साबुदाणा खिचडीसाठी वापरतो तो स्वच्छ धुवून आपल्याला आधीच अर्धा तास भिजवून घ्यायचा आहे. हा साबुदाणा दूध आटेपर्यंत खिरीसोबत छान शिजून येतो. साबुदाणा स्वच्छ धुवून मी दुधामध्ये घालून घेतलेला आहे. दुधाला उकळी यायलाच हवी असं काही नाही. मी सुरुवातीलाच या दुधामध्ये हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे आणि अधेमध्ये चमच्याने याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर साबुदाणा बुडाला लागू शकतो. आपलं हे दूध आटत आहे आणि साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या शेगडीवरती काही ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. त्याकरता मी हे खिरीचं भांडं दुसऱ्या शेगडीवर ट्रान्सफर केलं आणि इथे एका कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातले, त्यामध्ये अर्धी वाटी मखाणे भाजून घेत आहे. मखाणे तुपावर भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे खिरीला छान टेस्ट येते. आपण इकडे मखाणे भाजत असताना अधेमध्ये आपल्याला खिरीला सुद्धा ढवळत राहायचं आहे, नाहीतर साबुदाणा बुडाला लागेल. मखाणे भाजून झालेले आहे. आता याच कढईमध्ये परत अर्धा चमचा तूप घातले आणि मी काही ड्रायफ्रूट कट करून घेतले होते ते घालून घेत आहे. तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा स्किप करू शकता. तशी सुद्धा ही खीर अप्रतिम लागते. येथे थोडे काजू बदाम कट करून घेतले होते, ते सुद्धा तुपावर छान परतून झालेले आहे, हे सुद्धा काढून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता दूध चांगले आटलेले आहे आणि आपली खीर थोडी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालणार आहोत, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर घालत आहे आणि भाजून ठेवलेले मखाणे सुद्धा यामध्ये घालून घेत आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर मिक्स केल्यानंतर फक्त 2 मिनिटांकरिता आपल्याला ही खीर शिजवायची आहे, कारण साबुदाणाही छान शिजलेला आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे तो छान शिजलेला आहे. आणि ही खीर आता जरी तुम्हाला पातळ वाटत असली तरी थंड झाल्यानंतर ती खूप घट्ट होते, त्याकरता आपल्याला ही एवढी पातळ हवी. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 1 ते 1.5 तास ही खीर आपल्याला रूम टेम्परेचरवरच थंड करून घ्यायची आहे.
नंतर ही खीर तुम्ही 2 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही जेव्हा हवी तेव्हा ती खाऊ शकता. परंतु ही खीर थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पुढील जिन्नस घालायचे आहे किंवा नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहे. 1 ते 1.5 घंटा झालेला आहे. तुम्ही बघू शकता खीर छान थंड झालेली आहे आणि सोबतच तुम्ही बघू शकता किती घट्टसुद्धा झालेली आहे. आता यामध्ये आपण ते तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. नंतर एका बाउलमध्ये सर्व करायची आहे. आता तुम्ही यामध्ये तुम्हाला हवे ते फ्रूट घालू शकता. येथे मी फक्त डाळिंबाचे दाणे काढून घेतले होते ते घालत आहे आणि एक ॲपल कट करून घेतलं होतं त्याच्या काही फोडी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फ्रूट घालू शकता. केळी, चिकू, आंबा जसे फळं अवेलेबल असतील तसे कट करून घालू शकता. फक्त फळं घातल्यानंतर आपल्याला हे जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच खायचं आहे. तर मग तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये एक खीर बनवा आणि आस्वाद घ्या. कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असल्यास लाईकसुद्धा नक्की करा.